पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
नवनिर्माण कला संस्थेच्या नवचैतन्याने उत्स्फूर्त प्रारंभ, खेडच्या कलाकारांमध्ये उत्साहाचे वातावरण. खेड येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचे उद्घाटन रविवार दिनांक 27 जुलै रोजी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाल्यानंतर खेडमधील कलाकारांमध्ये नवचैतन्याची लहर पसरली आहे. या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर नवनिर्माण कला संस्थेने आपल्या सदस्यांची रविवारी सायंकाळी महाडनाका येथे एक विशेष सभा घेतली. या सभेत संस्थेच्या सदस्यांनी नव्या संधीचे सोने कसे करता येईल यावर सखोल चर्चा केली. कोकणातील ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम आणि मंत्री नामदार योगेश कदम यांच्या प्रयत्नातून कलाकारांना मिळालेल्या या व्यासपीठाचा उपयोग करून घेण्याचे ठरवले गेले. विविध उपक्रम, स्पर्धा, कार्यक्रम राबवून आपल्या सुप्त कलागुणांना समाजासमोर आणण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष अनुज जोशी यांनी यावेळी बोलताना सांगितले की, प्रत्येक सभासदाने पुढील सभेला प्रत्येकी किमान 10 नवीन सभासदांना घेऊन यावे, जेणेकरून संस्थेचा विस्तार अधिक प्रभावीपणे होईल. पुढील सभा येत्या 10 ऑगस्ट 2025 रोजी घेण्यात येणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. संस्थेचे खजिनदार सिकंदर बांगी यांनी सदस्यत्व निश्चित करण्यासाठी प्रत्येक सदस्याने नियमित मासिक वर्गणी भरण्याचे आवाहन केले. याशिवाय आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री गणेश चित्रकला स्पर्धा, श्री गणेश मूर्ती स्पर्धा आणि एकपात्री अभिनय रील्स स्पर्धा आयोजित करण्याच्या दृष्टीने प्राथमिक चर्चा केली. या सभेला संस्थेचे सदस्य मिलिंद रानडे सर, गणेश भोसले, अंकुश विचारे, सौ माधवी बेलोसे, सौ अश्विनी वडके आदी मान्यवर उपस्थित होते. खेड शहराच्या सांस्कृतिक विश्वात नवसंजीवनी देणारी ही सभा आणि संस्थेचा उपक्रमात्मक दृष्टिकोन भविष्यात स्थानिक कलाकारांना हक्काचे व्यासपीठ निर्माण करून देईल, असा विश्वास व्यक्त आहे.